दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि संलग्नित विविध महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे. या विषयामध्ये विद्यार्थी परिषदेनं समस्या शोध मोहिमेच्या माध्यमातून संकलित झालेल्या बावीस मागण्यांचं निवेदन मान्य कुलगुरूंना दिलं, परंतु यावर कुठलीच सकारात्मक कार्यवाही करण्यात आली नसल्यानं विद्यार्थी परिषदेनं शेकडो विद्यार्थ्यांना घेऊन छात्र उद्रेक मोर्चाच्या माध्यमातून विद्यापीठ प्रशासनाला आरसा दाखवत आंदोलन केलं. या छात्र उद्रेक मोर्चामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून शेकडो विद्यार्थी सहभागी झाले. या मोर्चामध्ये मुलींना मोफत शिक्षण योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे, छायांकित प्रत आणि पुनर्मूल्यांकनाचं शुल्क कमी झालं पाहिजे, परीक्षा होऊन गेल्यावर ऐंशी ते शंभर दिवस उलटून गेले तरी सत्र परीक्षेचे न लागलेले निकाल त्वरित लावण्यात यावे, कमवा आणि शिका योजनेचं मानधन वेळेत मिळालं पाहिजे, निकाल न लागल्यामुळं कॅरी ऑनमध्ये ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी अर्ज करताना येणाऱ्या अडचणी, बॅकलॉगचे शुल्क रुपये दोनशे विषयपेक्षा जास्त नसावे, अशा विविध बावीस मागण्या विद्यापीठ प्रशासनासमोर ठेवण्यात आल्या. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, विद्यार्थ्यांची लूटमार थांबलीच पाहिजे, निकाल वेळेत लागलेच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. तसंच मागण्या मान्य न झाल्यास छात्र उद्रेक हा पहिला टप्पा, अन्यथा यापेक्षा जोरदार आंदोलन करण्याचा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी दिला आहे. यावेळी प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.